नमस्कार, महामंथनमध्ये आपलं स्वागत. आपण आयुष्यात यशस्वी होण्यासाठी खूप प्रयत्न करावे लागतात, मेहनत करावी लागते आणि या मेहनतीचं फळ एक चांगल्या स्वरूपात आपल्या समोर येत असतं. असेच एक रिटायर्ड म्हणजे माजी सैनिक आहेत आणि ते यशस्वी उद्योजक आहेत. त्यांच्याशी आज आपण त्यांच्या संघर्षाबद्दल, त्यांच्या आयुष्यातील येणारे प्रसंग, त्यांनी चढ उतार पाहिलेले आहेत, या संदर्भात आज त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. तर आज आपल्यासोबत आहेत शिवाजी मानेसाहेब, आपलं या ठिकाणी स्वागत. तर मानेसाहेब, आता आपण चर्चा सुरू करण्यापूर्वी थोडंसं आम्हाला आपली पार्श्वभूमी म्हणजे आपलं गाव आणि त्या ठिकाणी आपण कशा पद्धतीनं बालपण गेलं ह्या संदर्भात थोडीशी माहिती.
नमस्कार, मी शिवाजी जनार्दन माने, राहणार कामती, कराड तालुक्यातलं शेवटचं गाव. माझं बालपण पूर्ण कामती गावात जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकलो. शिकत असताना फार गावाचाच फार खडतर प्रवास होता. गावात पाण्यापासून अर्ध्या मुलांना आणि बायकांना पाणी भरण्यात त्यांचा दिवस जायचा. अशा खडतर प्रवासात जिल्हा परिषद शाळेचं शिक्षण झालं. घरची फार गरिबी होती, अशा गरिबीत प्रवास गेला. त्याच्यानंतर हायस्कूलचं शिक्षण माझं सुरली गावामध्ये झालं. आम्ही सुरली गावामधून दोन दोन चकरा मारायचो. आता कोणत्या सायकलवरून पण मारत नाही. दोन दोन चकरा चालत मारायचो, आमचं दप्तर घ्यायचो, चालत मारायचो. आम्हाला एका एका ड्रेसवरती आम्ही चार चार पाच पाच, म्हणजे मी स्वतः चार चार पाच पाच वर्ष काढली. जेवणावरती आम्हाला दोन टाईमचं जेवणही सरळ नसायचं. अशा खडतर प्रवासात शिक्षण झालं.
म्हणजे आपण शाळेला कुठे होता?
मी सहावीपर्यंत कामती गावामध्ये शाळेला होतो जिल्हा परिषद.
हां,
त्याच्यानंतर सुरली माध्यमिक विद्या मंदिर सुरली कामती असे सुरली कामतीची एक शाळा आहे, त्या शाळेमध्ये माझं सुरलीला हायस्कूलचं शिक्षण झालं, आठवी सातवी ते दहावी.
बरं. आणि मग आता आई वडील वगैरे ते काय करत होते पूर्वी?
आई वडील हे पूर्वीपासून शेती हा व्यवसाय आहे, शेतीच आम्ही करत होतो. पण शेती ह्या व्यवसायामध्ये कामती सुरली गावाला ह्याच्या पहिला दोन हजार चारच्या अगोदर पिण्याला देखील पाणी नव्हतं. शेती हा व्यवसाय नसल्यासमान होता. पाऊस येणार तर बिलकुलच नसल्यासमान राहायचा.
मग तिथं शाळेची व्यवस्था पण नव्हती,
शाळेची अजिबात व्यवस्था नसल्यासारखं होतं.
म्हणजे पुढचं शिक्षण दहावीपर्यंत.
पुढचं दहावीपर्यंत शिक्षण गावामध्ये नव्हतं, सुरलीमध्ये यायला लागायचं.
मग तिथून तुम्ही पुढचं जे शिक्षण आहे ते कसं केलं आणि पुढचा प्रवास कसा झाला?
सुरलीमध्ये हायस्कूलचं शिक्षण झाल्यानंतर माझ्या परिस्थितीच्या अभावी परिस्थिती नसल्यामुळं मी दहावीची परीक्षा झाल्यानंतर चिपळूणला पिरलोट्यामध्ये कामाला गेलो.
हं, हं,
कामाला जात असताना माझं वय अठरा वर्षाच्या आतमध्ये होतं. मला भरपूर तिथं संघर्ष करावा लागला. मला कामाला घेतलं गेलं नाही वयाच्या अटीमुळं. मी तिथल्या एका साध्या मुकदम असेल कोण असेल यांच्या हातापाया पडून मला काम मिळवायचा प्रयत्न केला आणि तिथं मी लोकांना उचलायचं काम करत होतो. एक सहा महिन्यानंतर परत मी तिथून बेळगावला कामाला गेलो एका फाउंड्रीमध्ये, आणि फाउंड्रीमध्ये काम करायचो.
हं,
तिथं मला मी प्रॅक्टिस करायचो दररोज सकाळ जाणं येणं. चिपळूणला कामाला असण्याचा एक वाईट प्रवास सांगायचा म्हणजे ते chemical M I D C आहे, गारडा केमिकल, तिथं दररोज लोकांना केमिकल लागायचं, लोक बेशुद्ध पडायची.
हं. हं.
आम्ही त्याच्यातच होतो, पण मी दररोज तिथं केळानं दुधानं ते केमिकल लागत नाही.
हं.
मी माझ्या अर्ध्या पगारामधलं सेवन केळी दुधाचं करत होतो. भरपूर लोक नशा करण्यामुळे त्यांना केमिकल लागायचं. मी माझा तिथं कायम पुढे एका वर्षामध्ये सोळा तास दर डेली ड्युटी करायचो. असा एकही दिवस आला नाही की मी कमी ड्युटी केली, डबल ड्युटी करायचो.
हं. पण तिकडं जाण्याचं म्हणजे लोटे गावाला नोकरीसाठी जाणं हे कशामुळं झालं किंवा काय त्याचा प्रसंग घडला का?
ते जाण्याचं कारण दहावीची परीक्षा झाल्यानंतर कराडला येण्यासाठी माझ्याकडे पास काढण्या इतपत पण पैसे माझ्या घरीही नव्हतं आणि माझ्याकडेही नव्हतं.
हं. हं.
त्याच्यामुळे मला घर सोडून कुठेतरी कामाला जाण्याची गरज होती. आणि पीर लोट्याला जाण्याचं कारण असं की माझ्या गावातील बहुतांश लोक, त्यावेळची तरुण पिढी असेल, जुनी पिढी असेल, बहुतांश लोक पन्नास ते साठ टक्के लोक चिपळूणमध्येच काम करत होते.
हं. हं.
त्याच्यामुळे आपल्या गावची लोक तिथं आहेत, आपणाला काम भे भेटेल या आशेने मी तिथं गेलो.
म्हणजे तिथं कोणी नातेवाईक नाहीत, कोणी नाही म्हणजे होते का?
नाही, गावचीच लोक होती, दुसरं कोणी नव्हतं.
म्हणजे आई वडिलांना वगैरे सांगून गेला होता की असंच आपलं होतं?
म्हणजे नाते हा वडील लावली तिथंच काम करत होते चिपळूणलाच मजदुरीचं.
बरं बरं.
शेतीच्या टायमिला शेती करायचे, परत तिथं जाऊन मजदुरीचं काम करायचे.
हं.
सांगूनच गेलेलो, असं काय नाही गेलं.
हां.
मग
मग तिथून पुढं तुम्ही मिलिटरी म्हणजे आता माजी सैनिक आहात, मग ही सैनिकी पेशाकडं किंवा देशसेवेत जायचं, सैन्यात भरती करायचं व्हायचं, मग हे कशा हे घडलं?
खरं सांगायचं बोललं तर माझ्या वडिलांची पण फार इच्छा होती की मी मिलिटरीत किंवा पोलीसमध्ये गेलं पाहिजे.
हं.
मग ती माझ्यावर चिपळूणला कामाला असले, बेळगावला कामाला असले, तर मला उठवायचं काम देखील खरं लाख मोलाचं त्यांचंच आहे.
हं.
सकाळी व्यायाम कर, काम पाहिजे तर कमी कर, मी तुझं काम करतो, पण ही आम्ही करतो ती तू करू नकोस.
हं.
त्याच्यामुळे प्रॅक्टिस करत असताना मी बेळगावला एकोण जुलै एकोणीसशे नव्याण्णवला भरती झालो आणि तिथं ट्रेनिंगचा प्रवास सुरू झाला.
हं, हं. मग आता सैन्यात तुम्ही कोणत्या रँकला किंवा कोणत्या पोस्टला होतात?
तिथं सोल्जर म्हणून भरती झाल्यानंतर ट्रेनिंग झाले की स्टार्टिंगला सर्वजण शिपाईच असतात. पहिल्यांदा रिक्रूटमध्ये काम करते ट्रेनिंग करत असताना.
हं, हं.
रिक्रूटनंतर सैन्यामध्ये एका वर्षात बावन्न आठवड्याचं ट्रेनिंग असतंय.
हं.
त्यावेळी कारगिल वार चालू होता, त्यावेळेस मी ते ट्रेनिंग केलं. नव्याण्णव जुलै दहा जुलै एकोणीसशे नव्याण्णवला माझे भर जॉईनिंग झालं.
हं.
एका वर्षाचं ट्रेनिंग केल्यानंतर मग तिथं आम्ही शिपाई म्हणून रुजू होतो आमच्या बटालियनमध्ये.
बरं.
मी अकरा मराठा लाईट इन्फंट्रीमध्ये, नंतर माझं युनिट मला भेटलं, बटालियन भेटली.
बरं. हं.
त्या बटालियनमध्ये मी दोन हजार साली गेलो.
मग तिथं तुम्हाला कधी आता फौजमध्ये किती वर्षे काढलीत आणि एखादं काय त- युद्ध प्रसंग होता, तुम्ही कारगिल युद्ध म्हणताय, मग तुम्हाला कधी फ्रंटला वगैरे कधी पाठवलं होतं का?
कारगिल युद्ध झाल्यानंतर गेलो, पण आम्ही दोन हजार डिसेंबर दोन हजारला बटालियनमध्ये आम्ही गेलो.
हं.
बटालियनमध्ये गेले असताना मी पुंछ सेक्टरला होतो.
हां.
पिन पुंछ सेक्टरला आपल्याकडे दिवाळीत पण जेवढ्या फटाकडे वाजत नाही त्यावेळी दोन हजार साली तेवढं तिथं फायरिंग व्हायचं. अनेक वेळा फायरिंग केलं, अनेक वेळा. त्याची आठवण म्हणून सांगण्यासारखं असं काय नाही. सर्व्हिसमधले अर्धी सर्व्हिस फायरिंग केलं म्हणाय काय हरकत नाही.
मी बटालियनच्या तोफखान्यामध्ये जिथं मोटर पाच पाच किलोमीटरचं रेंज असणारं जे वेपन्स असतंय त्या वेपनच्या बटालियनच्या तोफखान्यामध्ये पूर्ण सर्व्हिस केली.
हं.
एके पुढच्या अशा बऱ्याच हत्यारांचं म्हणजे वेपनचं फायरिंग भरपूर वेळा अनेक वेळा मुठभेडमध्ये केलं. त्याची काही टोटल वगैरे नाही. त्याच्यातला एक सांगायचा किस्सा म्हणजे दोन हजार साली आम्ही बटालियनला चाललो होतो. आमच्या इथे एक बिऊ बाबुराव पवार म्हणून आपल्या सासपडचे आमचे ग्रुप कमांडर होते, आम्हाला घेऊन चालले होते.
हं, हं.
आणि आम्ही मेंढरला मेंढर नौशिरा मेंढर तुम्ही कधी ऐकत असाल, तिथं गोळीबार झाला.
हो, बरोबर.
मग तिथं आम्ही गेल्यानंतर आम्ही रात्री राहिलो होतो.
हां.
मग तिकडं हा लाईट हा प्रकार अजिबात नव्हता त्यावेळेस.
हं.
आम्ही राहिलो आणि तिथं रात्री आम्हाला सक रात्री आम्हाला झोपलं, आम्हाला रात्री दुट्या वगैरे लावल्या आणि सकाळी आम्हाला कळलं, रात्रीच बाराला कळलं की आता कोणी झोपायचं नाही, सगळ्यांनी रेड अलर्ट करायचा आहे.
हं.
वर पाकिस्तानच्या पोस्टावरती आपल्या काय चार जवानांची मुंडकी कापून नेलेत म्हणून. आणि ते आपल्याच आमच्याच रेजिमेंटचं एक युनिट होतं, नऊ मराठा काहीतरी.
अरे हां.
मग त्याच्या आमच्या मनात एक अशी भीती निर्माण झाली, आपण तर अजून इथून पुढून आपण दोन दिवसाचा प्रवास करणार आहे.
हं.
कारण ज्या पुंछ सेक्टरमध्ये मी जाणार होतो सौजियाला, ते पुंछमध्ये गेल्यानंतर पुन्हा एक दिवसाचा सफर होता आणि तिथून चौदा तास वरती चालत जायचं होतं, तिथं गाड्या थांबत होत्या.
हं.
अशा ठिकाणी प्रवास केला आणि तिथं गेल्यानंतर अनेक असे फायरिंगचं मोका भेटला किंवा मुठभेड भरपूर वेळा झाल्या.
म्हणजे हे असं घडतं का, की म्हणजे आता शिर कापून नेणे वगैरे हे प्रकार?
त्याचे काय असं भरपूर वेळा घडतं, घडत होतं, घडतंय, नाकारता येत नाही.
एखादा असा चित्तथरारक किंवा असं तुम्हाला अ, अविस्मरणीय असा प्रसंग एखादा घडलाय का? म्हणजे तुमच्या पूर्ण अ, जे सैनिकी अ, म्हणजे का ह्याच्यामध्ये आयुष्यात?
सैनिकी आयुष्यात असं अस्मरणीय भरपूर किस्से झालेत, म्हणजे जे काय सांगू शकत नाही, आठवलं तर डोळ्यातनं पाणी येतं.
कारण आपल्याकडं
पण शेवटचा मी तुम्हाला एक, मी कारगिलमध्ये होतो शेवटला असताना तिथला एक किस्सा सांगतो.
हं, हं.
कारगिलमधलं फौजीचं जीवन म्हणजे तुम्हाला सांगायचं म्हणजे फौजीचं पूर्ण जीवन फार भयानक आहे, सांगण्याच्या पलीकडचं आहे. पण कारगिलमध्ये मी असताना सेवन्टी टू अशा एका पोस्टावरती होतो आणि आमच्यावरती एक हेडपोस्ट म्हणून होतं, म्हणजे वरती पोस्ट होतं.
हं. हं.
तिथं सकाळी आम्ही चालत जाताना पोटरभर कुत जे कुत्रे वगैरे असतात ते आमच्याबरोबर तिथे यायचे, पण रात्री थांबत नव्हती कारण तिथं ऑक्सिजन फार कमी आहे.
हं.
मग रात्री तिथे एकाला हायपर टेन्शनचा अटॅक आला होता. हायपर टेन्शनचा अटॅक आल्यानंतर पुढं पाकिस्तानचं पोस्ट आहे, त्याच्या खाली बेसला आम्ही चौघजण ड्युटी करत होतो, ते वर तिघंजण ड्युटी करत होते.
हं.
आणि आमच्या खाली बटालियन पडली, पण बटालियनमधून चालत यायचं म्हटलं तर कमीत कमी चौदा तासाचं रन, नाहीतर हेलिकॉप्टर पाहिजे.
अरे!
आणि हेलीचा जर आवाज आला तर पाकिस्तानचं फायरिंग होऊ शकतं, कारण पाकिस्तानचे पोस्ट आमच्यापासून तिथं दोनशे तीनशे मीटरवरतीच आहेत. मग अशा काळामध्ये त्याला एकतर खाली आणायचं आहे वरनं, नाही पूर्ण चढाई, ग्राउंड ही पद्धतच नाही तिकडं.
पण असं ग्राउंड नाही, असं चढायचंच सगळं. हं. नाही तिकडं. हां.
कुठल्याही ज जम्मू काश्मीरच्या कुठल्याही एरियात तुम्ही गेला, प्लेन रस्ता कुठेही नाही, पूर्ण पहाडी म्हणजे डोंगरी इलाका आहे.
हां. पहाडी इलाका सगळा. हं.
पहाडीमध्ये एक इलाका असा आहे जम्मू साईडचा जिथं झाडं आहेत, आणि एक कारगिल साईडचा वगैरे असा हिस्सा आहे की त्या उघड्या पहाड्या आहेत, म्हणजे फक्त दगडं, कधी स्लॅडिंग होईल, ढासळेल, माणूस मरल, काय होऊ शकतं.
हं. हं, हं.
मग असा तो किस्सा त्या माणसाला हायपरटेन्शनचा अटॅक आला, त्याला खाली कसं न्यायचं, एक पोस्ट पण सांभाळायला पाहिजे, सोडलं तर पाकिस्तानवाले येऊन बसतील आणि नाही सोडलं तर तो मरणार.
बरोबर.
अशा परिस्थितीत एकानं दुटीला थांबायचं आणि दोघांनी त्याला खांद्यावर घेऊन जायचं आणि खाली आमच्याजवळ त्याला द्यायचं.
हं.
पण आता दोघांनी आणणं फार सोपं होतं, पण तिथे एकट्यानं पाकिस्तानच्या समोर थांबणं किती भयानक होतं. पण अशा परिस्थितीत देखील हुकुमशाहीत लोक काम करतात. आमच्यातलाच एक मुलगा परत त्याला आदेश आला की त्यानं थांबायचं आहे, दुसऱ्या दोघांनी यायचं आहे.
हं.
थांबते थरारक असं भरपूर किस्से होते.
फारच भयंकर, अंगावर काटा म्हणजे आता तुम्ही सांगताय आणि ते आम्ही तिथं अ- अनुभव तसा येतोय, पण ते जे खाली घेऊन येणं ते तसंच अ, टेकडीवरून घेऊन यायचं ते.
तसंच टेकडीवरून त्याला एक आमच्याकडे स्ट्रेचर बॅरल वगैरे असतो, पुढं खांद्यावर घेतात, पाठीमागचा एक खांद्यावर घेतो आणि झोळी टाईप करून येतात.
हां.
असं भरपूर वेळा होतं, असं काय नाही.
मग साधारण आता तुमचे रिटायरमेंट ज्याला मग सैनिकांमध्ये निवृत्त झालात ते केव्हा झालं?
मी एक ऑगस्ट दोन हजार सोळाला रिटायर झालो, म्हणजे गावी आलो.
हां. मग गावाकडे आल्यानंतर तुम्ही अनेक अ, उपक्रम राबवलेत असं आम्हाला तुम्ही बोलता बोलता समजलं किंवा आम्ही काही ठिकाणी तुमच्या वृत्तपत्रात ही बातम्या वाचलेल्या आहेत.
नाही, गावाकडं आल्यानंतर उपक्रम
तर असे काय उपक्रम तुम्ही राबवले?
गावाकडे आल्यानंतर उपक्रम उपक्रम राबवायच्या पहिलं गावाकडे आल्यानंतर माझं एक उदाहरण सांगतो. मी माझं जेवढं फंड सर्व्हिसचं मला पैसे भेटले, माझ्याकडे जेवढं साठवलेले पैसे होते, हे पैसे जाऊन तेवढंच कर्ज माझ्यावरती झालं. मी पहिले एक हॉटेल व्यवसाय केला होता, त्या हॉटेल व्यवसाय पूर्णतः लॉसमध्ये गेला आणि माझ्यावरती मोठ्या प्रमाणात कर्ज झालं.
हं.
अशा अवस्थेत माझे मित्र किंवा माझे नातेसंबंधवाले, माझे घरचे पण म्हणायचे तू चुकीचा वागतोयस, हे सगळं सोडून कुठंतरी सर्व्हिस कर.
हं. हं.
पण मी एक कुठली तरी एक धाडसी सर्व्हिस केली होती. मला वाटत नव्हतं की एवढं धाडस मी केल्यावर ना पुन्हा बिझनेसमध्ये मला अपयश येईल, मी पुन्हा उद्योजक झालं पाहिजे.
हं.
जे मी तिथंच सतरा वर्ष धाडस केलं ती जर इथं केलं तर शंभर टक्के मी एक चांगला उद्योजक केली. मनाला माझ्या कायम माझा मी स्वतः सांगत होतो तू चांगला उद्योजक होशील, फक्त पुन्हा एकदा धाडस करायचे. आणि मी धाडस करत असताना मग मी लॉस झाला, लॉसमधून परत सतरा अठराला चांगलं म्हणजे माझे नितनेम कामाचा कष्ट हे मी कधी सोडलं नाही. आणि कर्म कर्माशी मी कायम बांधील असतो, मी बाकी काही गोष्टींना मानत नाही. पण माणसाचे कर्म आणि नीतिमत्ता माणसाला कायम पुढे नेते. मी कायम माझ्या कुठं सांगायचं असेल किंवा मला जिथं जिथं बोलायची संधी मिळेल तिथं तिथं मी या दोन गोष्टी सांगत असतो. कष्ट, कर्म आणि नीतिमत्ता ह्या तीन गोष्टी ज्याच्याकडे आहेत तो सक्सेस होणारच. मग त्याच्यानंतर मी माझा व्यवसाय थोडा बसत आला आणि अचानक व्यवसाय बसला, माझ्याकडे दोन तीन कर्ज संपलं आणि कोरोनाचा किस्सा आला.
हां.
मग कोरोना आल्यानंतर मी गावामध्ये गावामध्ये मला वाटतं तालुक्यामध्ये पहिल्यांदा पहिल्या दहा दिवसाच्या लॉकडाऊनमध्ये घरात शिवून मास्क वाटणारा मी पहिला माणूस असेल. घरात ज्यावेळी मला मास्कची पन्नास रुपये किंमत कळली त्यावेळी मी शिवाजी क्लॉथ मार्केटमधनं ते निळा तागाच घेऊन गेलो आणि घरी माझी भाची, बायको, मुलींना सांगितलं तुम्ही फक्त एकच काम करायचं, आपण मास्क शिवायचे आणि गावातला एकही माणूस आपला पन्नास रुपयाचे मास्क त्याला घ्यायची वेळ आली नाही पाहिजे.
हं. हं.
गावातल्या घरोघरी जाऊन आम्ही संध्याकाळी फिरायला जाणे किंवा गावातल्या कोण शिपाई असेल त्याला फिरायला लावणे, घरोघरी जेवढी माणसं आहेत तेवढं मास्क दिलं, आर्सेनिक अल्बम गोळ्या दिल्या, बुस्टर डोस दिला.
हं.
हे सगळं करीत असताना दुसरीकडे राबायच्या अगोदर मी राबवायचो, का तर आमच्या गावात तो कोरोना शिरू नये. आणि ही गावातच नाही, जे कामगार मंडळी होती आजूबाजूच्या गावात ज्यांनी मला मदत केली, जिथं जालना जळगावला असतील, विजयनगरला काही लोक आहेत, तुम्ही त्यांना भेटला तर सांगतील, अशा लोकांना भाजी असेल, तांदूळ असेल, मी नंतर पुन्हा कर्ज करून ह्या लोकांची म्हणजे माझा सर्ग राबवला.
हं, हं.
आज पण मी माझं जरी सरळ झालं तरी पाचशे गोरगरीब लोकांना दिवाळी देणं किंवा गावातल्या गोरगरीब महिला असतील ह्यांना आज पण गेल्या पाच वर्षापासून मी घरी दिवाळी नाही केली तर चालेल, पण त्यांना दिवाळी हा त्यांचा गोड मिठाई, त्यांचं तोंड दिवाळीत मी गोड करतोच.
निश्चितच, कारण कोरोनाचा काळच असा भयंकर होता आणि त्या प्रसंगात तुम्ही एवढ्या लोकांपर्यंत पोहोचलात, मदत केली. म्हणजे एकतर तुम्ही देशसेवेतून आलाय, समाजसेवा किंवा तुमची आर्थिक परिस्थिती सुरुवातीपासूनची, यामुळे तुम्ही या समाजकार्यात उतरला. मग सामाजिक उपक्रम आणखी यापेक्षा आणखी काही राबवलेत का तुम्ही?
सामाजिक उपक्रम मग ह्यात आपल्या ज्यावेळी पूर वगैरे येतो, एन डी आर एफच्या टीम वगैरे येतात, त्यांना कोणी विचारत नाही.
हां.
कोरोनाच्या काळात एन डी आर एफ टीमला मी आपल्या इथं फार्मसी कॉलेजमध्ये राहिल्यानंतर जेवणाला नाश्त्याला इन्व्हाइट केलं आहे, त्यांना कोरोनाचे किट मी पण दिलेत.
हं.
आपल्या नगरपालिकेचे कर्मचारी असतील, पोलीस कर्मचारी असतील, त्यांना देखील बूस्टर डोसचा आपण उपक्रम राबवलेला. पण आपल्या माध्यमातून आपलं नाव न पुढे येतात, नावापेक्षा माणूस महत्त्वाचा आहे असं करून ते राबवलेला.
काम.
आत्ता मी माझ्या घराची पूजा झाली त्यावेळेस पण एक नवीन उपक्रम राबवलेला की पूजा विधी ही सर्वजणच करतात, पण ह्याच्यापेक्षा वेगळं काहीतरी केलं पाहिजे.
हं.
म्हणून मी दोनशे लोकांना संविधानचं पुस्तक वाटप केलं.
हं. संविधान.
एक शिक्षित लोकांना, म्हणजे ज्यांना त्या संविधानबद्दल किंवा वाचल्यानंतर त्याला समजेल की आपण कशामुळे आज आपला हक्क मागतोय, आपला काय हक्क आहे, लोकशाही काय आहे, अशा लोकांना मी दोनशे लोकांना संविधान वाटप केलं.
हं. पण हे कोरोना काळातले तुम्ही केलेली मदत आहे, लोकांच्या उपयोगी पडला. पण तुम्ही मगाशी म्हटलात की तुम्ही हॉटेलच्या व्यवसायात पूर्णपणे कर्ज बाजारी झाला होता, परंतु तिथून पुढे कसं वाटचाल केली आणि तुम्ही कसं पूर्वपदावर आलात?
पुढं वाटचाल करत असताना मी माझ्याशी मित्रपरिवार, माझं तसं संबंध चांगल्या लोकांनी चांगलंच होतं, मित्रपरिवारही चांगला होता.
हं.
मला कंस्ट्रक्शनचे असेल, रॉ मटेरियल सप बिल्डिंग रॉ मटेरियल सप्लायची कामं असतील, कायम भेटत गेली.
हं.
मी नीटनियमानं सकाळ उठल्यापासून एक कष्ट कसं करायचं, फक्त आपलं काम आपण आणि समाजात काय असा उपक्रम राबवायचा असला ह्या गोष्टीशी निगडीत राहिलो.
हं.
मला हळूहळू चांगलं यश येत गेलं, म्हणजे चांगलं एकदम चांगलं यश गेलं. एक काळ मी काम मागायचो लोकांच्याकडं, पण एक काळाला असं की मला दररोज माणसं कामाला बाहेर ठेवायची वेळ आली.
हं.
दोन हजार बावीस तेवीसचा काळ जर बघितला तर माझ्याकडे कमीत कमी दीडशे प्लस लोकं कामाला होती दोन वर्ष. त्याच्यानंतर काय आता कालखंडात ते काम संपत आलं, दुसरी माणसं कमी होती, पण कायम परमनंट असल्यासारखी पन्नास एक लोकं माझ्याकडे आज पण कामाला आहेत.
आता तुम्ही सैनिक म्हणजे सैनिक असतात ते मिलिटरीमध्ये, मिलिटरीची दारू वगैरे मिळते, तर ती दारू म्हणजे तुम्हाला जे लॉस आला त्याच्या मागं हे एक कारण आहे का, असं मला विचारावं वाटतं.
नाही, दारू म्हणजे कारण असण्याची काही गरज नाही, कारण मी कधीतरी जेवल्यानंतर बडीशेप फक्त खात असेल, नाहीतर इथं समाजात आल्यानंतर भरपूर लोकं विचार मिलिटरीत प्यायलाच लागते, तुम्ही पेतच असाल.
हां.
पण मी एवढ्या वाईट वाईट ठिकाणी राहिलो, सतरा वर्षातली चौदा वर्षे मी पुऱ्या हाय अल्टिट्यूड म्हणजे जम्मू काश्मीरच्या ठिकाणी सर्व्हिस केली, थंडीच्या ठिकाणी सर्व्हिस केली.
हां. हां.
मला असं कधीही वाटलं नाही, मी कधीही दारू पिलो नाही, कधी कसलं नशापान केलेलं नाही, अपवाद म्हणून पण नाही केलेलं.
हां, म्हणजे हां, म्हणजे तो का प्रश्न विचारला, कारण बऱ्याच लोकांना असं वाटू शकतं की हे मिलिटरीतून किंवा तुम्ही हॉटेल व्यवसायात तुमचं नुकसान कसं झालं, त्याच्यामागं असंही कारण असू शकतं का?
हम्म.
परंतु यानंतर मग तुम्ही जे इतर काही उद्योग व्यवसाय सुरू केले त्या संदर्भात थोडंसं आम्हाला काय सांगा.
माझ्या लगतच व्यवसाय असणं म्हणजे प्लॉट डेव्हलपमेंट, माझं कंस्ट्रक्शनचं काम चालायचं, गाड्याचं माझं मटेरियल यायचं, ह्याला जे लागणारं पुढचं पूरक व्यवसाय आहे त्या व्यवसायातली पण मी माहिती घेऊन ते पूरक व्यवसाय पुढं करत गेलो.
हं. हां.
जसं आता गाडी माझा दगड म्हणजे रॉ मटेरियल सप्लाय करतोय, पुढं कंस्ट्रक्शन कसं केलं पाहिजे, त्याला फॅब्रिकेशन काय करावं लागेल, असा कंस्ट्रक्शनचा फॅब्रिकेशनचा व्यवसाय असा वाढत गेला.
हं.
ह्याचा लगत ज्याला लागणारं लघु उद्योग जेवढा आहेत ती माझं मी असं त्याला त्याच्याबरोबर शिकत त्याच्यात आपलं लग म्हणजे मन लावून काम करून ती व्यवसाय वाढत गेला.
हां, हां. जोडून त्याला. हं. आता तुम्ही नव्यानं जे हॉटेल व्यवसाय तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने यश मिळवलेले आहे, तर ते हॉटेल व्यवसाय तुम्ही पुन्हा कसा काय सुरू केला? म्हणजे एकदा हॉटेलच्या व्यवसायात तुम्हाला नुकसान झालं होतं आणि पुन्हा तुम्ही हॉटेल व्यवसायाकडेच कसं वळलात?
पुन्हा वळण्याचं कारण एवढंच की त्यावेळी मी कमजोर होतो, त्यावेळी मी गेलो, पण पुन्हा एकदा मला करून बघायचं आहे, खरंच केल्यानं काय होतं का नाही, म्हणूनच मी पुन्हा एकदा करून बघितलं.
हं.
आणि ह्यावेळी येताना मी पूर्ण ताकदीने उतरलो होतो. त्यावेळी मी काहीतरी आर्थिक किंवा काही तिथल्या व्यवसायानं कुमकवत असेल किंवा मी ह्या समाजात म्हणजे मिलिटरीत नाही आले, समाजात म्हणण्यापेक्षा मी असा बाहेर नवीन होतो, त्यासाठी मला तो धोका झाला. ते काय मी त्याला धोका नाही, मला त्यातनं शिकाय भेटलं आणि त्यातनं शिकल्यामुळं मी ह्यात जोमानं काम करायला लागलो असं म्हणाय काय हरकत नाही.
मग आता जे तुम्ही हॉटेल वगैरे नवीन सुरुवात केलेली आहे, ते हॉटेल कुठं आहे आणि काय कशा पद्धतीनं तुम्ही त्याच्यामध्ये सेवा देता?
ही हॉटेल मस डायमंड हॉटेल नावानं आहे, मसूर उमरज रोडला कवठे फाट्यावरती हॉटेल आहे.
हां. हं.
ह्या हॉटेलमध्ये आम्ही लॉनला वगैरे कुणा कुणाकडून पैसेच घेत नाही.
हं.
तिथं कार्यक्रम करणाऱ्यांना फक्त आमच्या जे जेवणाचे जेवणाचे पैसे आहेत खानपानचे तेवढंच पैसे घेतो, बाकी कसलेही पैसे घेत नाही.
हं.
येणाऱ्या फॅमिलीला म्हणजे मसूरसारख्या ठिकाणी ग्रामीण भागात बाजूनं पूर्ण ग्रामीण भाग आहे, पण आम्ही त्याला काहीतरी उगाच फाईव्ह स्टार म्हणण्यापेक्षा एक टू स्टारची तरी सेवा द्यायची माझी इच्छा आहे आणि ती कायम प्रयत्न चालू आहे.
हं.
दररोज इथं म्हणजे डेव्हलपमेंट चालू आहे.
आता आजूबाजूला तुमच्या हॉटेलच्या आजूबाजूला काही लोकवस्ती फारशी नाही, तरी तुमचं हॉटेल त्या ठिकाणी कशा पद्धतीनं तुम्ही चालवता?
लोकवस्ती मला चालत्या कस्टम चालत्या गिरायकावरती कामच करायचं नव्हतं.
हां.
लोकांनी आवर्जून आलं पाहिजे, इथं काहीतरी वेगळं आहे आणि एक सैन्याची ओळख वेगळी व्हावी एका सैनिकाची, असं मला नेहमीप्रमाणे वाटतं.
हां.
बाकी सैनिक बाकी सैनिक काय करते त्याविषयी मी सैनिकांना कायम सांगत असतो, आपली एक वेगळी ओळख करूया, आपल्या मनानं ओळख होईल, आपल्यात ती क्षमता आहे, आपल्यात ती धमक आहे. आपण तिथं गेल्यानंतर मराय तयार झालो, मग इथं आपण लढाई तयार का होत नाही, ऑटोमॅटिक आपणाला हे सर्व भेटणार आहे.
हं. लढायला का? पण या ठिकाणी आता बरेचसे सैन्यात लोकं आहेत, मग तुम्ही सैनिक जे लोक आहेत, माजी सैनिक असतील, यांच्याशी कशा पद्धतीने जोडला गेलाय आणि तुम्ही त्यांच्यासाठी काही असे काही उपक्रम राबवण्याचा अ, प्रस्ताव वगैरे तुमचा आहे का? काही विषय?
सैन्यासाठी उपक्रम राबवत असतो. याच्या पहिला आमच्याच बटालियनचा एक रेजिंग डे झाला एक जुलै दोन हजार आत्ता दोन हजार पंचवीस साली.
हो.
त्या रेजिंग डेला मी पूर्णतः पन्नास टक्के डिस्काउंट दिल्यासारखं त्यांना इथं त्यांचा रेजिंग डे घेतला. मोठ्या प्रमाणात सातारा जिल्ह्यातून लोक आले होते. म्हणजे एका जिल्हा वाईज तो रेजिंग डे आम्ही साजरा करतो. सातारा जिल्ह्यातली भरपूर दोनशे एक माजी सैनिक विथ फॅमिली आली होती. त्यात काही तर सुट्टीवर असणारे सैनिक पण आले होते. त्यांच्यासाठी कायम सैनिकासाठी, शेतकऱ्यासाठी आणि गोरगरिबासाठी कायमच माझ्याकडून सवलत असेल. त्यांच्या ह्या सगळं आशीर्वादानं चाललंय मला म्हणाय काही हरकत नाही. आणि आत्ता येणाऱ्या पंधरा म्हणजे आज पंधरा ऑगस्ट दिवशी पण माझ्याकडून वीरमाता वीरपत्नी यांच्या कुटुंबांना मोफत जेवण ठेवलेलं आहे. म्हणजे त्यांनी यायचं आहे. आणि जी माजी सैनिक असतील, शेतकरी असतील, यांच्यासाठी तीस टक्क्याची तीस टक्क्याची सवलत दिलेली आहे पंधरा ऑगस्ट निमित्त.
म्हणजे आपल्या भागातले किंवा कुठलेही कोणी सैनिक येऊ द्यात, कुठे नाही.
भारतातून कुठे पण येऊ द्यात, भारतातून आलेला तो पूर्ण सैनिकच आहे, भारतातून आलेला तो शेतकरीच आहे, भारतातून आलेला ती वीरमाताचा आहे, वीरपत्नीचा आहे, वीर जवानाचा आहे.
बरोबर आहे. कारण अ, तुम्ही सुरुवातीपासूनच एक लढवय्ये म्हणूनच पुढे आलेला आहे. तुम्ही घरातून दूरवर गेला, तिथं काम केलं, तिथून परत सैन्यात भरती झाला, तिथं लढायला शिकलं, म्हणजे तुमच्या रक्तातच ती लढाई वृत्ती आहे. त्याच्यामुळं जरी तुम्ही व्यवसायात तुम्हाला अपयश आलं सुरुवातीला, तरी पुन्हा त्याच व्यवसायात मी कसं यश प्राप्त करू शकतो इथंपर्यंत तुम्ही खूप चांगल्या पद्धतीनं प्रयत्न केलाय. तर समाजासमोर जे आता बरेचसे लोक आहेत अपयशानं खचून जातात, कुठं नुकसान झालेलं आहे, कोणी फसवणूक केलेली आहे किंवा हताश झालेले आहेत, अशा लोकांना तुम्ही काय संदेश द्याल?
त्यांना पुन्हा हिमतीनं उभं राहिलं पाहिजे, कष्टानं उभं राहिलं पाहिजे. ह्या जगातलं एक उदाहरण आहे, कुणीही बुडवणारा कायम टिकलेला नाही आणि बुडणारा कधीही मेलेला नाही. बुडणारा कायम वरच येतो. याचा मी पण एक जिवंत उदाहरण आहे आणि अनेक उदाहरण आहेत. माझं देण्यापेक्षा अनेक उदाहरण आहेत. बुडवणाराचा एक तो बुडबुड आहे, काही दिवस राहतो, परत तो राहत नाही.
बरोबर आहे. निश्चितच शिवाजी माने साहेबांनी जे जे आता सांगितलेलं आहे ते अतिशय प्रेरणादायी, अंगावरती थरकाप उडवणारे म्हणजे असे जे प्रसंग आहेत मिलिटरीतले ते सुद्धा या ठिकाणी सांगितलेले आहेत. परंतु यांच्याकडून प्रेरणा घेऊन जसं त्यांनी सैन्यांसाठी काम करतायत, कोरोनामध्ये काम केलेलं आहे किंवा आता शेतकऱ्यांना सुद्धा म्हणजे हॉटेलच्या व्यवसायातून सुद्धा समजा लॉन मोफत देणे असेल किंवा काही लोकांना जेवण मोफत असेल, काही लोकांना डिस्काउंट असेल, म्हणजे ही भाव सेवा भाव तुमच्या रक्तात आहे. देशसेवा तशी समाजसेवा पण करत आहात, तर याबद्दल आम्ही आपल्याला शुभेच्छा देतो, आपलं अभिनंदन करतो.